प्रश्न काय माहिती का, की बँकेने IRBने एक कायदा केला, म्हणजे की तुमचं सेव्हिंग अकाउंट, करंट अकाउंट याच्यासाठी किती पैसे तुमच्या खात्यामध्ये कंपल्सरी असायला पाहिजे. आता त्याच्यामध्ये ग्रामीण आणि शहरी असे दोन वेगळे मुद्दे आहेत. असं गृहीत धरा की शहरीमध्ये जर तुमचं अकाउंट येत असलं सेव्हिंगचं, तर तुमच्या खात्यावरती मिनिमम काही बँकाचं 1,000चं आहे, काही बँकांचं 3,000चं मिनिमम बॅलन्स आहे. आणि करंट अकाउंट जर असेल शहरी भागामध्ये तर ते 10,000 रुपयाचं आहे, म्हणजे व्यावसायिक खात्याला 10,000 रुपये तुमच्या अकाउंटला असणं आवश्यक आहे. आता तीच अट ग्रामीणमध्ये जर बघितली तर सेव्हिंग अकाउंटला 1,000च आहे शहरापेक्षा, आणि करंट अकाउंट असलं तर त्याला 5,000 रुपये मिनिमम बॅलन्स तुमचं असणं आवश्यक आहे. आता ह्या ज्या अटी आहेत ना, तर ह्या अटी पूर्वी एवढ्या कडक नव्हत्या. ह्या अटी पूर्वी अशा कोणाच्या असायच्या की खाजगी फायनान्सवालेच असायचं, बरोबर? की जसं की तुम्ही फायनान्स घेतलं एखाद्या गाडीवरती आणि तुमचा जर एखादा EMI चुकला तर त्याच्यावरती ते पॅनल्टी लावायची, आणि मग ती किती पॅनल्टी लावायची हे अधिकार त्यांना असायची. अगदी त्या फायनान्सवाल्यासारखी अवस्था आज बँकांची झालेली आहे. आणि मग जर समजा माझं सेव्हिंग खातं आहे आणि माझ्या अकाउंटवरती समजा 3,000च्या ऐवजी माझं 2,999 रुपये बॅलन्स झालं, बरोबर? आता ते कसं होतं माहिती का, की तुम्ही म्हणणार की मी तर 3,000 रुपये माझ्या बँकेमध्ये होते, मग 1 रुपयावरचा कुठं लागला? म्हणजे एक उदाहरण म्हणून मी सांगतोय. ॲक्च्युअल काय होतं की तुमच्या अकाउंटमध्ये आता तुम्ही जरी मिनिमम बॅलन्स ठेवलेलं असलं तरी दर 6 महिन्याला, दर 3 महिन्याला, दर वर्षात काही ना काही कपात होती. मग ती कपात कुठली होती माहिती का? स्टेशनरी चार्जेस, बरोबर का? सर्व्हिस टॅक्स चार्जेस, जसं हॉटेलला असायचे पहिले की तुम्ही हॉटेलमध्ये नुसते राहिले की काही ना काही सर्व्हिस टॅक्स घेतला जायचा. हां, तर तसे टॅक्स आहेत वेगवेगळे आता. किंवा तुम्ही एखादं मिनिमम बॅलन्स काढलेला असेल, बॅलन्स शीट, तर मला सांगा की बॅलन्स शीट जर समजा बँकेतून तुम्हाला काढायचं असेल तर एक 2 मिनटं हा मुद्दा आधी क्लिअर करतो की जिथं पूर्वी बॅलन्स शीट जर आपल्याला काढायचे असले बँकेमधले तर आपल्याला ते मोफत दिले जात होते, बरोबर? मग आता कसं आहे माहिती का, की तुम्हाला जर समजा तुमच्या अकाउंटचं स्टेटमेंट काढायचं आहे तर त्या स्टेटमेंटचा एका पानाचा चार्ज 30 रुपयापासून 50 रुपये आकारला जातो. म्हणजे 2 रुपयाचा कागद झेरॉक्सवर गेलं तर 2 रुपयात झेरॉक्स भेटते, पण बँका तुमच्याकडून 50 रुपये चार्ज घेतात स्टेटमेंटच्या.
आता हे सगळं व्यवस्थित तुम्हाला एकत्रित सांगतो. हे झाले की 50-50 रुपये गेले तुमचे, अनेक वेगवेगळे चार्जेसमधून कट झाले. म्हणजे तुम्ही मिनिमम बॅलन्स जरी ठेवला तर पुढच्या 3 महिन्यामध्ये तुमचा मिनिमम बॅलन्स ऑटोमॅटिक कमी होतो. आणि एकदा का त्या मिनिमम बॅलन्सच्या खाली तुमची रक्कम आली की बँक त्याच्यावरती 560, 590, 600, 800 रुपये दणकुनी कपात करते. का? तर तुमचं मिनिमम बॅलन्स कमी आलं. बरं, कमी कोणी केलं? बँकेनेच केलं. वेगवेगळ्या टॅक्स म्हणजे सेवाच्या नावाखाली तुमचे पैसे आधी काटून घेतले त्यांनी आणि मग आपोआप तुम्ही त्याच्या खाली आले. आता बऱ्याचदा खेड्यातले माणसं आहेत, एकदा का खातं उघडलं की त्याच्यावर सरकारी काय अनुदान आलं तरच पुन्हा काढायला जाते, तवार ते जातच नाहीत. म्हणजे आपल्या खात्यावरती मिनिमम बॅलन्स झालंय का नाही हे बघतच नाही आणि मग बँक असा दणका देते. तुम्ही 4-6 महिन्याने जर गेले नाही तर तुमचे 3000 रुपये कचकुनी म्हणजे कमी होते. मग हे पैसा खातो कोण? हे पैसा जातं कुठं? बरोबर आहे का नाही? हा सगळा पैसा IRBकडं बँकाच्या मार्फत जातो. आता
हे तर लय मोठा पैसा गोळा होत असेल.
लय मोठं स्कॅम आहे हे एक. आता मी फक्त तुम्हाला एक छोट्या गोष्टीपासून छोटी गोष्ट सांगितली. तुम्हाला आठवत असेल पाठीमागं मुद्रा योजना आली, बरोबर का? तुम्हाला आठवत असेल पाठीमागं जनधन खातं आलं काय? आता हे खूप मोठं मायक्रो प्लॅनिंग आहे की लोकांना लुटण्याचं, बरं का? तर हे इतक्या मोठ्या प्रमाणात इतक्या छोट्या छोट्या गोष्टीतून या देशामध्ये लुटलं गेलंय की हे लुटणं जर बघितलं ना, चंगेज खान येऊन गेला, बरोबर का नाही? ते अजून कोण, ते मोहम्मद घोरी येऊन गेला, हा अजून कोणी आठवतंय का तुम्हाला? काय हे सगळे जे काय परके येऊन गेले का नाही?
नाही, पण जनधन खात्यामध्ये पैसे टाकले ना सरकारने.
ऐका तुम्ही बरं का, हे सगळे जे लोक आले का नाही, तर ह्या लोकांनी मागच्या 1500 वर्षामध्ये जे भारतात लुटलं असेल का, तर त्याच्यापेक्षा 100 पट आपण फक्त 10 वर्षात लुटले गेलो, बरं का? इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये धनसंपत्ती या देशातून सामान्य माणसाकडून काढली गेली. आणि मग असा आता तरी बी आपल्या लक्षात नाही आलं, आपल्या लक्षात फक्त 5% आले की जेव्हा आपल्या वस्तूच्या दर महाग झाले, जेव्हा पेट्रोल महाग झाला, जेव्हा गॅस महाग झाला, फक्त आपण वरवरचं बॉम्बलाय लागलो. परंतु ॲक्च्युअल आपल्यामधून पैसे कसे काढले गेले त्याच्याविषयी आपण बोललो नाही. आता ह्या बँकेच्या मार्फत हे पैसे गेले का? हे सगळे पैसे गेले. आता पुढं काय झालं माहिती का? आता तुम्ही जर पाठीमागचा जर विषय घेतला तर शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी सध्या महाराष्ट्रभर देशभर वेगवेगळ्या ठिकाणावरून मोर्चे निघतायत, आंदोलन निघतायत, बरोबर का? शेतकऱ्याची कर्जमाफी किती असते हो? काही शेतकऱ्याचं 10,000चं कर्ज असतं, काही शेतकऱ्याचं 20,000चं कर्ज असतं, काही शेतकऱ्याचं 1 लाखाचं कर्ज असतं. कारण पीक कर्ज तुम्हाला बँक किती मोठा बागायतदार असला 2 लाखापेक्षा जास्त देत नाही.
काय. आणि जर अल्पभूधारक असला ना एक हेक्टरच्या आत, तर त्याला 20,000 ते 15,000 पीक कर्ज असतं. तेवढीच मागणी शेतकरी करतोय. आलं का लक्षात? बरं, ते सगळ्या महाराष्ट्रातलं जरी कर्ज दिलं तर माफ केलं तर 40-45 हजार कोटीच्या आसपास सगळं हे होतंय. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मी म्हणजे आकडे सांगणार नाही, परंतु दोन गोष्टी सांगतो की आपल्या देशामध्ये की आता जर बघितलं तर अदानीचं जे कर्ज आहे ना, काही लाख कोटीमध्ये कर्ज बरं का, म्हणजे काहीतरी 10 लाख वरी आकडा आहे, तर तेवढं कर्ज एका झटक्यामध्ये माफ केलं गेलं. किती टक्के रक्कममध्ये? 1% सेटल, 1 टक्क्यामध्ये 1% रक्कम भरून सेटलमेंट झाली, माफ करून टाकण्यात आलं. मग हे सगळा जे तुम्ही द्यायला गेलेला पैसा का, हे काय झाला माहिती का? एका झटक्यात उद्योगपतीच्या कर्जाच्या नावाखाली बँकेतून काढण्यात आला. मग आता ह्या उद्योगपतीच्या पाठीमागचे हात कोणाचे येतं हे तुम्हाला मला माहीत नाही ना, कुठल्या मंत्र्याचे आहेत, कुठल्या देशाच्या कर्त्या धरत्या माणसाचे आहेत, बरोबर आहे का नाही? कारण आत्तापर्यंत आपला देश कोण चालवीत आलं? टाटा, बिर्ला, बिर्ला तर नव्हते, टाटा ना अंबानी, बरोबर का? म्हणजे कधी अंबानी मागं असतो या देशाच्या सत्तेमागं, कधी टाटा असतो. परंतु आज जर बघितलं तर आता संपूर्ण देशाच्या अर्थव्यवस्थेच्या पाठीमागं जर बघितलं तर फक्त अदानी आहे. आणि ह्या अदानीच्या माध्यमातून, त्याच्या कर्जमाफीच्या माध्यमातून IRB लुटली गेली. एवढंच नाही तर या देशामधल्या ज्या सार्वजनिक बँका होत्या, सरकारी बँका होत्या, तर त्यांच्या लुटीमुळं ह्या उद्ध्वस्त झाल्या म्हणून त्यांचं विलिनीकरण केलं गेलं. तुम्ही मागच्या 2-4 वर्षात बघितलं असेल ते अनेक सरकारी बँका बंद झाल्या. आता मोजक्या हात बोटावर मोजण्या इतक्या 4-5 बँका राहिल्या. आता तुम्ही पहा, आता प्रश्न विचारला होता की मुद्राचं खातं फुकट ओपन केलं, बरोबर का? पण आता मुद्राचं खातं, आपलं जनधनचं खातं, तुम्हाला आता त्याचं पासबुक काढायचे समजा आणि तुम्हाला ते चलनात आणायचे, तर तुम्हाला बँक काय म्हणते माहिती का? अगोदर त्या खात्यावरती पैसे टाका 100-200 रुपये, बरोबर, आणि नंतर तुम्हाला पासबुक, कारण जनधनच्या खात्याचे पासबुक वाटले गेले नाही. ते काय मध्ये तुम्हाला कोरोनाच्या काळात थोडीफार रक्कम आली का, त्याच्यानंतर शासनाने त्याच्यावर तुम्हाला काहीच दिलं नाही. आलं का लक्षात? आता हे का दिलं नाही हा वेगळा विषय, त्याच्यावर आपण वेगळं बोलू, बरं का. पण विषय असा आहे की त्या खात्यामधून चालू आहे.
ते बंद झालं हे असं.
नाही नाही, असा हा थोडा हलवायचं.
असं आहे का?
स्थिर.
थांब आता कुठवर आलंय?
हां, चालू ठेवा, चालूच आहे.
ते लाल लाईट बंद झालं मगापासून.
तर प्रश्न काय माहिती का, की एक साधी गोष्ट सांगतो, तुम्ही त्या खात्याचा विषय थोडासा बाजूला ठेवू, ते खूप मोठे. आता सध्या KYC हा प्रकार दर 3 महिन्याला येतो बघा. अमुकची KYC करा, तमुकची KYC करा, शेतकऱ्यांच्या पीक पाहणीची KYC करा, बरोबर का? आता हे KYC सुद्धा खूप मोठा म्हणजे स्कॅम आहे. आधार अपडेट हे तर सारखं चालू असतं, हा सुद्धा स्कॅम आहे. आता तुम्ही एकदा आधार काढल्यानंतर त्याच्यामध्ये काय अपडेशन करायचं आहे? तुमचा फोटो फार झाला तर, तुमचा ॲड्रेस थोडाफार चुकीचा असला तर ते नावात दुरुस्ती, बरोबर का? परंतु हे कुठं जातं तुम्ही आधार अपडेशन करायला, की जिथं आधार केंद्र दिले तिथं किंवा CSC सेंटरमध्ये KYC करायला तुम्ही जातात. आता तुम्ही त्यामध्ये जर बघितलं ना त्या स्लिपमध्ये, तर प्रत्येक अपडेशन मागं एक ठराविक रक्कम शासनाकडे जाते. ठराविक रक्कम जाते. आधार अपडेशन केलं तर 50 रुपये जातात, वरचे 50 रुपये समजा चालक घेतो, 100 रुपयात तुमचं ते करून देतो. आता हे 50 रुपये जर समजा दर 3 महिन्याला 6 महिन्याला तुम्हाला कुठल्या ना कुठल्या कारणासाठी सरकार प्रत्येक वेळी म्हणते अमुक करा तमुक करा, तमुक केलं तर तमुक होईल, तमुक केलं तर तमुक फायदा होईल, म्हणजे फायदा छोटासा बरं का, आणि त्या छोट्याशा गोष्टीमधून कमाई जास्त सरकारची. आता ती कशी होती की 1 कोटी 40 लाख लोक हे समजा गृहीत धरा की या देशामध्ये, त्यातले 1 कोटीच लोक धरा, 1 कोटी गुणिले 50 रुपये करा, किती पैसे जमा व्हायला लागले दर 3 महिन्याला. आणि वरची कमाई ना, वरचा मलिदा वरची वरी जमा व्हायला लागला एका छोट्या छोट्या गोष्टीतून. आणि सामान्य माणसाला काही वाटत नाही, गेले 50 रुपये माझं करायचं होतं, अपडेट करायचं होतं, माझं काय म्हणते त्याला KYC करायची होती, ह्या छोट्या छोट्या गोष्टीतून एवढा पैसा व्हायला लागला.
नाही, पण शासनाला बी पैसा लागतो ना.
आता मी साधी गोष्ट सांगतो, शासनाला पैसा टॅक्स कमी पडायला लागला का? मी काय म्हणतो, तुमच्या वेगवेगळ्या वस्तू करावरचा टॅक्स, गाड्यावरचा tax, road tax, gas tax, petrol tax हे कमी आहे का?
नाही, खर्च लय वाढला ना सध्या योजनांचा.
कशाचा खर्च वाढला? अहो त्या पद्धतीमध्ये लोकांचा विकास नाही. जिथं खर्च व्हायला पाहिजे तिथं खर्च नाही. लोक शिक्षणासाठी आरक्षण मागतात, शिक्षण फीस, शिक्षणावरचा खर्च माफ करा म्हणतात, बरोबर का? फीस माफ करा म्हणतात. तिथं विद्यार्थ्यांच्या परीक्षा फीसवरती तुम्ही टॅक्स लावायला लागली. होता का कधी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शुल्कावरती टॅक्स नव्हता याच्या आधी? तिथं तुम्ही विद्यार्थ्यांचं सुद्धा भांडवलीकरण करून घेतलं, विद्यार्थ्यांकडून सुद्धा तुम्ही टॅक्स घ्यायला लागले. ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे. या देशामध्ये शिक्षण हे मोफत पाहिजे, आरोग्य मोफत पाहिजे, ते सुद्धा तुम्ही खाजगीकरणाच्या नावाखाली लोकांच्या उद्योगपतींच्या घशात घालायला लागले आणि त्याचे टेंडर त्यांना द्यायला लागले. विद्यार्थ्याचं सुद्धा आधार अपडेशन व्हायला लागले, विद्यार्थ्याचे सुद्धा म्हणजे ह्या गोष्टी व्हायला लागल्यात. आता मला सांगा की जशी कर्जमाफी आहे शिक्षणाची, तशी विद्यार्थ्याच्या फीस जर समजा माफ केल्या किंवा विद्यार्थ्यांना शिक्षणच मोफत केलं तर कोण कशाला तुमच्या विरोधात भांडणार आहे आणि कोण कशाला रस्त्यावर येणार आहे? ह्या छोट्या गोष्टीसाठी तुमच्याकडे वेळ नाही. हा सगळा पैसा आहे का नाही, हे कुठं अमुक बांधायचंय, तमुक रस्ता बांधायचा आहे, ह्याच्या नावाखाली जाते. आता ते परवा दिवशी अंजली दमानी आणि त्या नितीन गडकरींचं सांगितलं होतं. अंजली दमानी यांनी ते नितीन गडकरीचं प्रकरण काढलं होतं की त्यांच्या भ्रष्टाचाराविषयी. मला त्याच्याविषयी बोलायचं नाही, एक उदाहरण म्हणून सांगतो की आता आपला रस्ता आहे हायवे, आपण म्हणतो खूप रस्ते झाले, खूप सुधारणा झाली. आता हे रस्ते कुठल्या दोन तत्वावरती, TOT आणि BOT.
सुधारणा नाही झाले पण खर्च वाढले ना त्याचे.
ऐका ना, मग ते सांगतोय खर्च झाला तर कुठं झाला बाबा? आपल्याला दिसतंय विकास झाला, पण तो देशाच्या तिजोरीतून झाला का? TOT आणि BOT, बरोबर का? ह्या दोन गोष्टी त्यांनी त्या ह्याच्यामध्ये सांगितल्या होत्या. BOT म्हणजे काय? वापरानं हस्तांतरित करा, बरोबर, बांधा, वापरा हस्तांतरित करा. मग याच्यामध्ये काय आहे की जो गुत्तेदार आहे तो स्वतः पैसा लावतोय आणि लोकांकडून तो वसूल करतोय. मग ज्यावेळेस एखादा गुत्तेदार ते पैसे स्वतः खर्च करतोय, लोकांकडून वसूल करतोय, तर शासनाने त्याला रुपया दिलेला नाही ना, बरोबर का? मग ह्या पैसा तिथं सेव्ह झाला का नाही? दुसरी गोष्ट, आता अनेक ठिकाणी अनावश्यक असताना शासकीय इमारतीचं बांधकाम चालू आहे आणि बांधकामाच्या माध्यमातून, इमारतीच्या बांधकामाच्या माध्यमातून पैसे काढले जात आहेत, बरोबर का? आता मला सांगा की एखाद्या RCC बांधकामाचं एज किती असायला पाहिजे?
99 year.
99 year. असं इंग्रजाच्या काळात पण होतं. आपण 50 वर्ष धरू, 40 वर्ष धरू, बरोबर. मग तुम्ही अनेक सरकारी इमारती ह्या 20 वर्ष बी झालेल्या नाहीत, 10 वर्ष झाल्या, 15 वर्ष झाले, की का पाडायला लागली तुम्ही? का पाडायला लागली? हा प्रश्न आहे की 10-10 वर्ष पण तिथं गेले नाहीत, त्या इमारतीचा पैसा तुमचा म्हणजे वापरातून वसूल नाही झाला, तुम्ही पाडायला लागले आणि लगेच दुसरी बांधायला लागले.
काही काही इमारती
आणि हे पैसा कोणाचा आहे?
काही काही तशाच पडून येते इमारती.
आणि काही काही मध्ये वापर बी नाही ना. मग ज्याचा वापर नाही, त्याचा यूज नाही, अशा इमारती अनेक पडू नये. तुम्ही नुसत्या बांधून टाकायला लागले गरज नसताना. का तर तुम्हाला त्यातून गुत्तेदारीच्या माध्यमातून पैसा काढायचा आहे, हे करायचं आहे. तुमच्या लोकांच्या पैशाचा तुम्ही अपव्यय करायला लागले आणि जिथं विद्यार्थ्याला पैशाची गरज आहे तिथं तुम्ही देत नाही. आता हाच मुद्दा तुम्हाला सांगतो की Sonam wangchuk हे लद्दाखसाठी तिथले देव आहेत, बरोबर आहे का नाही? त्यांच्यावरती चित्रपट बी निघाला. मला त्यांच्याविषयी जास्त माहीत नाही, पण जे थोडी माहिती आहे आणि त्या थोडंसं त्यांच्याविषयी म्हणजे जे चित्रपट निघाल्यानंतर माहिती घेण्याचा प्रयत्न केला, त्यानुसार मी तुम्हाला सांगतो की त्या माणसाने तिथं शिक्षणाची गंगा आणली. त्या लेह लद्दाखमध्ये स्वतः मोफत कोच क्लासेस सुरू केले, विद्यार्थ्यांना शिकवलं, तिथून डॉक्टर इंजिनियर घडवले. तिथला प्रदेश त्यांनी शिक्षणाच्या प्रवाहात आणला, म्हणून ती लोकं तिथली विद्यार्थी मोठ्या मोठ्या पदावरती गेले.
वाईट केलं का चांगलं केलं?
चांगलं आहे.
बरोबर आहे का? मग आता त्याच्या पुढची गोष्ट की तिथल्या पर्यावरणासाठी त्यांनी पुढाकार घेतला, बरोबर आहे का नाही? मग एक तर अगोदरच तो कसा प्रदेश आहे की तिथं काही कुठलं उत्पन्न मोठ्या प्रमाणावर नाही, आर्थिक सोर्स नाही, उद्योग नाहीत आणि मग तिथल्या लोकांच्या उपजीविकेसाठी तिथल्या पर्यावरणाचा उपयोग व्हावा आणि तिथली नैसर्गिक पर्यावरण परिसंस्था तशीच राहावी यासाठी काम करणं चांगलं आहे का वाईट आहे?
चांगलं आहे.
बरोबर का नाही? मग आता तिसरी गोष्ट की पाठीमागं मी एक त्यांचं आंदोलन पाहिलं होतं, म्हणजे त्यांचं उपोषण पाहिलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्या मुलाखतीमध्ये एक गोष्ट सांगितली होती की शासनाला आमच्या लेह आणि लद्दाखमध्ये सोलार पॅनल बसवायचे आणि ते सोलार पॅनल बसून, बरोबर, तिथं विद्युत निर्मिती करून ती लाईट कुठं न्यायची? दिल्लीला न्यायची. कोणासाठी न्यायची? कारण दिल्लीतले AC उन्हाळ्यामध्ये बंद असतात किंवा तिथल्या लोकांना खूप गरमी होते आणि मग ती लाईटचा पुरवठा कमी पडतोय आणि मग तिथून ते न्यायचं आहे, बरोबर का? आता ही लाईट नेते म्हणजे सरकार नेत आहे का? कारण लाईटीचं सुद्धा खाजगीकरण झालं, आता त्याचे मंडळ झालेत, अनेक खाजगी कंपन्याला त्या वीज निर्मितीचे अधिकार दिलेले आहेत, बरोबर? आणि मग ते आपल्याला नाव घ्यायची गरज नाही, परंतु तिथं जे काय प्लांट उभा राहणार होती लद्दाखमध्ये, त्या प्लांटला ह्यांनी विरोध केला. कोणी विरोध केला? Sonam wangchukनी विरोध केला की नाही बुवा, तुम्ही हे आमच्याकडं उभा करू नका आणि जर आमच्याकडं उभा करायचं असले तर त्या प्रोजेक्टवरती त्या लाईटचा आम्हाला त्याचा काही उपयोग व्हावा आणि एक ठराविक जागेमध्येच तुम्ही करा. इथल्या जंगलाला, इथल्या पर्वतांना, इथल्या डोंगरांना जर त्याचा काय म्हणजे अपायकारक ठरत असेल तर आम्हाला ह्याच्याशी काही देणं घेणं नाही, तुम्ही दुसरा पर्याय शोधा. हे रोखठोक त्यांनी सांगितलं ना.
हं.
स्वतःच्या मातीवरती, स्वतःच्या गावावरती, स्वतःच्या प्रदेशावरती, स्वतःच्या राज्यावरती प्रेम करणं हा गुन्हा आहे का? आता आपल्याकडं अनेक वर्षापासून ते कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरून वाद चालू आहे, चालू आहे का नाही?
बेळगाव, बेळगाव.
बेळगावचा. कारण प्रत्येकाला आपापल्या राज्यावरती, मातीवरती प्रेम आहे ना. मग तसं जर त्या माणसाचं जर स्वतःच्या राज्याविषयी प्रेम असेल तर वाईट गोष्ट काय? आणि त्याला तुम्ही जर देशद्रोही ठरवित असलात तर ही याच्यापेक्षा वाईट गोष्ट कुठली आहे? एखादा चांगला काम करणारा माणूस कसा देशद्रोही ठरल याच्यासाठी जर प्रयत्न होत असले तर या देशामध्ये चांगल्या माणसांची निर्मिती आणि चांगल्या माणसांची उपज ही होणारच नाही, सगळं वाईटच वाढणार आहे. आणि मग एक दिवस असा होईल की मी पाठीमागे एकदा सांगितलं होतं, कारण कसं असतं की एखाद्या वाईट गोष्टींचं भांडार जर भरलं, त्याला म्हणतो ना आपण पापाचे घडे भरल्यानंतर शेवटी ते फुटतात.